अरे कुठं चालला?
कुठं भावा, कुठं कुठं
काय सांगू यार तुम्हाला, काल पोरगी बघायला गेलतो.
काय आलं?
जमलं का? अरे काँग्रेस.
अरे कसलं जमलंय, पोरगी चक्क तोंडावर नाही बोलली रे आमच्या. काय सांगू यार, काय कमी आहे राव माझ्यात?
अरे सगळंच कमी तुझ्यात असं तिला वाटत असल.
नाही खरं सांग, काय कमी आहे माझ्यात सांग.
काय वाटतं तुला, काय कमी असेल याच्यात?
अरे आजकालच्या मुलींना ना हा तबला नाही आवडत रे, अशी तिची चॉईस असल. तुला काय वाटतं?
BTS सारखे चिकने पोरं आवडतात.
हा.
हे बघ सगळं करपलंय, अशी तिची चॉईस असेल.
हा, पण आजकालच्या मुलींना ना एकदम सिक्स पॅक आवडतात, सिक्स पॅक. हा बघ फॅमिली पॅक, अशी तिची चॉईस असल.
हे बघ फॅमिली पॅक, अशी तिची चॉईस असल. पण तू नको टेन्शन घेऊ, तू ना आमच्यासाठी लई हँडसम आहे मित्रा, खरं सांगतो.
मी जर मुलगी असतो ना तर तुझ्यासोबत लग्न केल्यापेक्षा मी जीवच दिला.
बस बस, नाही नाही लय बोलला, बस.
काय झालं?
अरे खरंच केला.
एवढं नको मनावर घेऊ.
अरे बस बस बस, नाही बस, आता मीच जीव देतो.
अरे अरे ऐकून, अरे अरे नको, अरे.
नाही मीच जीव देतो, बस.
अरे यार कुठं चाललाय?
नाही बस, जीव द्यायला चालला, या.